आपले व्हिडिओ जे असणार आहे इथून पुढं, तर ते सत्य घटनावर असणार आहेत. कोणतीही घटना जरी असली तर ती सत्य घटना असणार आहे आणि या सत्य घटनेचे तुम्हालाही सुद्धा अनुभव आहेत, पण कोणीच काही करत नाही. फक्त माघारी आपण कुच्या निंदा करतो, हे असं आहे, ते तसं आहे, हे असं झालं, ते तसं झालं, यानं हे करायला नव्हतं पाहिजे, त्यानं ते करायला नव्हतं पाहिजेत, यानं असं बोलायला नाही पाहिजे, ते तसं बोलायला नाही पाहिजे. फक्त गावातल्या गावात लोक डरकतात, गावातच म्हणतात, पण कोणी गावात रस्त्यावर गल्लीवर उतरलं तर कोणी म्हणत नाही की नाही हो ते खरं आहे. तोंडावर तर कोणी खरंच म्हणत नाही आणि माघारी मात्र त्या व्यक्तीला, त्या घटनेला शिवीगाळ करतात, गलिच्छ बोलतात. तर असं का होतंय? कारण असं का होतंय? कारण आपल्यातच खरं बोलण्याची ताकद राहिलेली नाही. सत्य बोलण्याची जी ताकद आहे ती आपल्यात राहिलेली नाही. आपल्याला वाटतं आपण खरं बोलू तर आपण तोंडावर पडू. अरे तुम्ही पहिले तोंडावर पडलेले आहेत आणि तोंडावर जर खऱ्यानं पडले असते तर तुमच्या तोंडात दात राहिला नसता. पण खरं बोलायचं शिका. कारण का व्हायलंय, या खोटं बोलण्यानं देशाचं वाटोळं व्हायला लागलं आहे, टोटल देशाचं वाटोळं व्हायला लागलं आहे. आणि हे वाटोळं व्हायला लागल्यामुळं बाकीचे देश पण सुद्धा खोटं बोलायला लागले. पाकिस्तानने किती वेळेस खोटं बोललं, किती वेळेस खोटं बोललं, आणि भारत खरं बोलत चालत आहे. भारत खरं बोलतो, खरं बोलतो तर त्याला तोंडावर पडायचं, त्याला खोटं ठरवायचं, हे पाकिस्तान काम करत आहे. म्हणून तुम्ही तुमच्यापासून, तुमच्या मुलापासून खोटं बोलायचं नाही हे मात्र शिकायचं. कारण आपण आपल्या मुलाला, जर मुलगा आपला मागे लागला, आपण जर एखाद्या गावाला चाललो आणि मुलगा मागे लागला तर आपल्याला म्हणतो मी आता येतो, डॉक्टरकडे चाललो, मी आता येतो, चॉकलेट आणायला चाललो, तुला चॉकलेट आणतो. त्या मुलाला वाटते माझे पप्पा हे खरं बोलायला लागले, पण माझे पप्पा एकदा गेले की संध्याकाळपर्यंत चॉकलेट नाही आणि डॉक्टर नाही आणि काय नाही. ही जी पद्धत आहे ही खोटं बोलण्याची पद्धत आपण आपल्या लेकराला मुळातच शिकवतो. झोप बाबुल बुवा आला, झोप लंबी नाकावाला आला, झोप मोठा बुवा आला, झोप धरून नेणारा बुवा आला, तो असा पोत्यात नेतो, तसाच नेतो, कान कापतो, असं सांगतो. आपणच खोटं बोलतो. म्हणून आपली जी पिढी आहे ती खोटं बोलायची शिकलेली आहे. म्हणून मित्र हो, तुम्हाला पटलं तर घ्या, या चॅनलवरून सर्वांना आग्रहाची विनंती आहे की आपल्या लेकराला आणि आपण खोटं बोलायचं लखू नका. कोणीच काही करत नाही, कोणीच काही करत नाही तुम्ही खोटं बोललं तरी. हां, म्हणून खरं बोलायचं शिका. धन्यवाद मित्र हो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असेल, तुमच्या घटनेवर खरं वाटलं असेल तर तुम्ही सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. कारण आपल्याला इथून जे व्हिडिओ टाकायचे, इथून पुढे टाकायचे, सत्य घटनेवर आधारित व्हिडिओ टाकायचे.
सत्य घटना. याच्यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो आपला सत्य घटनेवरच आहे. पण बोलायचं कोण? सगळे जातात आणि सगळेच येतात, खरं खरं सगळ्या समजतंय. आणि जेव्हा झाल्याच्या नंतर मग लोक सांगत नाही खरं होतं ते, पण तोंडावर कोणी बोलतंय का? नाही. चला, व्हिडिओ सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.